अपेक्षा आहे आता पुढच्या बैठका लवकर होतील, एकत्र लढू अशी आशा आहे. भाजपाचा पक्ष फोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे, कारण भाजपा घाबरली आहे. आता त्यांचा नवीन अवतार आहे. मला देवाने आदेश दिला राम मंदिर बांधण्याचा असे म्हणाले. त्यामुळे साधू संत प्रचंड संतापले आहेत. मोदी जे काही 400+ ते जिथे लढत नाहीत याकडे पाहिले तर 200 जागांवर लढणार नाहीत. भाजपचा 400 आकडा आम्ही मानत नाही. केंद्रात भाजप RSS सत्ता आम्ही येऊ देणार नाही, ही काळजी घेऊ. जरांगे पाटील यांना वाटते फसवले. माझी विनंती होती, जो तोडगा काढला जाणार होता त्यावेळी सगळ्यांना बोला, त्यांच्या मागण्यांचा समावेश झाला पाहिजे असे मी सांगितले. सगळे सोयऱ्याचा समावेश झाला नाही असे जरांगे म्हणतायत. मग सरकारने समजावून सांगितले पाहिजे. म्हणून हे आंदोलन आहे तिथेच आहे. कुणबी बाहेरच्या मराठ्यांना हे आंदोलन आहे हे सांगण्यात सरकार अपयशी ठरले आहे. न्यायाधीशांचा राजीनामा सुद्धा पुढे न्यायालयात येऊ शकतो. मला वाटते जरांगे आणि ओबीसी आंदोलन सुरू करतील. एवढ्या लवकर हे आंदोलन संपेल असे वाटत नाही. मागणी जशास तशी मान्य नाही, त्यामुळे आंदोलनावर शंका घेण्याचे कारण नाही. JP Nadda राजगृहावर येणार मला माहिती नाही, तास मेसेज नाही. आले तर कुटुंब प्रमुख म्हणून भेटणार. मी सगळ्यांना खुलेआम भेटणार. बारामतीमध्ये शरद पवार यांचा वरचष्मा राहील असे वाटते. मी परिवाराला सांगितले होते JP Nadda यांचा उचित सन्मान करावा. राजगृहावर येणाऱ्यांची आम्ही योग्य सन्मान नेहमी करतो. जरांगे यांनी अपक्ष लोकसभा लढवावी. पुढे विधानसभा आहे. विधानसभेत जरांगेमुळे चांगले झोपतील. त्यांनी विधानसभेत जोर लावला तर राज्यातील सत्तेवर त्यांचा प्रभाव मोठा राहील. सत्ता येऊन एवढा आपला लढा अधिक टोकदार करावा.
म्हणजे एवढ्या लवकर मला वाटतं हे आंदोलन फिझल आउट होईल असं मला वाटत नाही. म्हणजे शंका कुशंका हे अपेक्षित आहे, येणार आहेत. कारण का जी मागणी होती ती मागणी तशाच्या तशा पद्धतीने झालेली नाही, ती वेगवेगळ्या पद्धतीने आलेली आहे. त्याच्यामुळे हे आरोप प्रत्यारोप होणार, परंतु मला असं वाटतं की शंका घेण्यामध्ये हेतूबद्दल शंका घेण्यामध्ये जागा आहे असं मला वाटत नाही. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे. कोणालाही कुठेही प्रचार करण्याचा अधिकार आहे आणि तो आपण मान्य केला पाहिजे.
भाजपचे अध्यक्ष JP Nadda राजगृहावर येणार अशी चर्चा.
मला माहीत नाही, मी ते तुमच्यासमोर बसलो,
आज उद्या 8 दिवसात
मला माहीत नाही.
असं काही संदेश नाही.
नाही, संदेश मला तरी पोचवलेला नाही किंवा सांगितलेला नाही. घरी सांगितलं असेल तर ती वेगळी गोष्ट आहे.
आले तर?
आले तर स्वागत करणार होता मी.
पण त्याचे राजकीय संदर्भ निघू शकतात.
एक लक्षात घ्या की ते बाबासाहेबांचं रेसिडेन्स आहे, तिथे असणारं खाली स्मारक आहे, त्याच्यामुळे त्याचं कोणी असणारं राजकीय संबंध बांधावा असं मी त्या ठिकाणी मानत नाही. किंवा कोणीतरी कोणाला तरी भेटलं म्हणून असणारं राजकारणच शिजलं असं जे आहे त्या मला वाटतं पेटी माइंडसेटमधनं आपण बाहेर पडलं पाहिजे असं मला वाटते. त्याच्यामध्ये
पण तुम्ही उद्धव ठाकरे नाही भेटता, नंतर एकनाथ शिंदे नाही भेटता, त्याच्यामुळे कन्फ्युजन निर्माण होत आहे राज्यामध्ये, कारण तुमच्यावर सगळ्यांचे डोळे आहेत सध्या, संभ्रम निर्माण होत आहे.
कोणाचं प्रश्न असा आहे, उद्धव ठाकरेंना मी ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस राजकीय याच्यासाठी भेटतो, एकनाथ शिंदेना ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस ते मुख्यमंत्री म्हणून भेटतो. त्याच्यामुळे असणारं या दोन्ही कॅपॅसिटीज वेगवेगळ्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
मग आता नड्डांना भेटायचं तर कोणत्या भूमिकेत?
आणि मी जेव्हा एकनाथ शिंदेंना भेटायला जातो त्यावेळेस उघडपणे त्यांच्या ऑफिसमध्ये जातो.
आता JP Nadda आले तर कोणत्या भूमिकेत भेटणार?
काही नाही, एक स्मारकाला ते येतात आहेत, एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांचं स्वागत करायला जाणार मी. जरांगे पाटील यांना असं वाटते की शासनाने मला फसवलेलं आहे. माझं शासनाला एक आग्रहाची त्यावेळेस विनंती होती की जो काही तोडगा काढणार आहात त्या तोडग्याच्या संदर्भात जेवढे स्टेक होल्डर आहेत त्या सगळ्या स्टेक होल्डरशी तुम्ही असणारं चर्चा करा. ते कन्व्हिन्स होतील न होतील हा एक वेगळा भाग आहे, पण त्यांनी मांडलेले मुद्दे हे ह्याच्यामध्ये कव्हरअप आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे, एवढं तुमच्याकडून झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आज आपण बघत असाल की जरांगे पाटील यांचा असणारं ज्यांचा सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयरेचा समावेश झालेला नाही. आता झाला की न झाला हे सरकारने त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि शासन म्हणते की नाही, आम्ही असताना समावेश करून घेतला आहे. जरांगे म्हणतात आहेत की ते समावेश झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जिथे आहेत तिथेच हे आंदोलन त्या ठिकाणी राहिलेलं आहे. दुसरं, त्या ह्याच्यामध्ये OBCमध्ये कुणबी समाज आहे हा भाग अगोदरपासून आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळे आम्ही जे आंदोलन, आम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, सरकारने सांगितलं पाहिजे होतं की जे या आरक्षणाच्या बाहेरचा असणारा वर्ग म्हणजे मराठा समाज, त्याला आरक्षण आम्ही दिलेलं आहे, हे सांगण्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरले असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तिसरा मला असणारा जो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि जे शासनाने बघितलं पाहिजे होतं ते मसराम ही जी त्या सदस्य समितीवरती होते, डिस्ट्रिक्ट जज ह्या पदावरती ते अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा उद्याच्या कोर्ट केसेसमध्ये कशा रीतीने घेतल्या जाईल हा मला वाटतं महत्त्वाचा आहे. म्हणून हे टिकाऊ आरक्षण आहे का याच्याबद्दलची असणारी पूर्णपणे साशंका व्यक्त केल्या जाते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझा अंदाज असा आहे की जरांगे पाटील हे आपलं आंदोलन सुरुवात करतील आणि OBCसुद्धा आपलं आंदोलन सुरुवात ठेवतील. नाही, एक तर त्यांनाच असणारा सरकारने विचारलं पाहिजे की तुम्ही सगळे सोयरे यांचं डेफिनेशन काय करताय, म्हणजे त्याचं व्याख्या काय करताय. ती व्याख्या त्यांची आली तर मग शासन त्यांना असणारं किंवा इतर जण त्यांना समजावून सांगू शकतात की कायद्याच्या चौकटीमध्ये किती आणि काय बसतं हे त्यांना समजावून सांगता आलं असतं, असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण त्यांनी व्याख्या दिलेली आहे त्यांना, ती व्याख्या जरांगे सांगत नाहीत आणि सरकारही सांगत नाही. सगळे सोयऱ्याची व्याख्या जरांगेंनी सरकारकडे दिलेली आहे आणि त्यांची
कोणी त्यांनी पब्लिक करावं, माझं म्हणणं असं आहे. त्यांनी सरकार जरांगे पाटील यांनी जर शासनाकडे दिली असेल आणि आता जर मान्य झाली नसेल तर ही योग्य वेळ आहे, त्यांनी असं लोकांसमोर ती जाहीर करावी. ते नाही, माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की आपल्या इथं असणारा पितृसत्ताकही आणि मातृसत्ताकही असे दोन्ही कायदे आहेत आपल्याकडे.
मग अंमलबजावणीचा मुद्दा मग शिल्लक राहतो.
पण जरा.
म्हणजे त्याला GR जो आहे 16 तारखेपर्यंत दिले, त्याच्यावरती छगन भुजबळ म्हणतात 6 लाख ऑब्जेक्शन्स आलेले आहेत. मग हा सगळा प्रक्रिया पूर्ण होऊन तो GR लागू होण्याच्या कालावधीपर्यंत अडचण आहे.
हा, ती अडचण आहेच, कारण का त्या कुठलाही इनॅक्टमेंट करायचं असेल तर तुम्हाला पब्लिकली ते मांडावं लागतं, त्याला ऑब्जेक्शन्स बोलावे लागतात. ज्यांनी ऑब्जेक्शन आलेलं आहे त्याला ऑफिशियली तुम्हाला असणारं व तुमचं ऑब्जेक्शन आम्ही स्वीकारलं आहे की फेटाळलं आहे हे त्याला असणारं कम्युनिकेट करावं लागतं.